चौथे जे गौरवमूर्ती आहेत ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री कुमार कदमजी यांचा आपण इथे बहुमान करणार आहोत. जे कला दालन आपण पाहतोय ज्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असलेले ते सगळे फोटोग्राफ्स असलेली ती माहिती जी आपण पाहतोय, किंबहुना अख्खं कला दालन जे उभं आहे ते त्यांच्याच माध्यमातून उभं आहे. आणि त्यांचं म्हणणं हेही आहे की कला दालनात जी माहिती आहे ती फक्त दहा टक्के आहे. त्यामुळे विचार करू शकता आपण की किती मोठा इतिहास त्यांच्याकडे स्वतःकडे नोंदवला गेलेला आहे. त्यांची एव्ही सुद्धा आहे, तेही आपण पाहूया. आपण एव्ही प्ले करूया प्लीज.
महाराष्ट्राला लाभलेले ज्येष्ठ पत्रकार कुमारजी कदम सत्याची कास धरून सदैव घटनेच्या मुळाशी जाऊन प्रामाणिकपणे परखड पत्रकारिता करणाऱ्यांपैकीच एक. सत्य सांगणं सोपं नसतं. जनतेच्या हितासाठी, लोकशाहीच्या रक्षणासाठी अफवा किंवा खोटी बातमी न पसरवता जनतेपर्यंत जशीच्या तशी बातमी पोहोचवणे म्हणजे खरी पत्रकारिता. आज आपण मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त त्या ऐतिहासिक लढ्याला अभिवादन करतो आहोत. या लढ्याचा अमूल्य दस्तऐवज पत्रकार कुमारजी कदम यांनी देशभर फिरून संकलित केला. छायाचित्र, कात्रण आणि पत्रांतून त्या आंदोलनाचं चित्र जिवंत केलं. हे साहित्य उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही सर्व त्यांचे आभारी आहोत. यंदाच्या महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये त्यांच्या या अमूल्य कार्याबद्दल आणि योगदानाबद्दल त्यांचा गौरव करण्यात येत आहे.
अगदी पुन्हा एकदा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. आणि म्हटल्याप्रमाणे नक्कीच कला दालनाला भेट द्या. त्यांचं म्हणणं हेच आहे की गेली पंचेचाळीस वर्ष ज्या रीतीने त्यांनी आपलं आयुष्य वेचलेलं संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये, ते दहा टक्के फक्त त्या कला दालनात आहे. म्हणजे किती मोठा इतिहास त्यांच्याकडे राखीव आहे हे मात्र आपण जाणू शकतो.